जय शिवराय भावांनो, कसे आहात सर्वजण, मजेत ना? तर मंडळी मी विनोद चिखले स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी अगदी आपल्या सर्वांना माहीत आहे, अगदी आता भाऊबीज झाले, दिवाळी दिवाळी म्हटलं की भाऊबीज येतो, बहीण भावाचा पुन्हा एकदा बहीण भावाचा उत्साहाचा सण, जसं की रक्षाबंधन येते, त्यानंतर भाऊबीज, हे दोन वर्षभरात दोन सण आपल्या भावा बहिणीच्या नात्याचे आणि एक बंधनाचं आनंदाचे क्षण असतात. तर आपण आहे ना बरोबर दिवाळीमध्ये आहे ना गेलो होतो मुंबईला आणि बावीस तारखेला बरोबर आपली आहे ना भाऊबीज झालेली आहे आणि आज तारीख आहे अठ्ठावीस आणि आज आपले आहे ना भाऊबीज होणार आहे. तर आमच्यासारखे म्हणजे माझ्यासारखे आमच्या आम्ही जसे भावंड आहोत की आज उशिरा भाऊबीज करतोय, तसे तुम्हीसुद्धा कोण राहिलात का भाऊबीज करायचे कमेंटमध्ये नक्की सांगा, जर कोणी असे उशिरा भाऊबीज करत असतील तर. कारण कारण आम्हीसुद्धा आहे ना जवळ नव्हतो, मी मुंबईला गेलो होतो आणि बहीण इथे गावाला होती, तर उशीर झाला भाऊबीज करायला, सहा दिवस उशिरा. तर नक्कीच आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओला एक लाईक सर्वांनी नक्कीच करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल ना तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर मंडळी या, आज आपली भाऊबीज होते. जवळ आहे ना, लांब राहिले असते मागे.
चंद्रकोर लावलीस त्याच्यावर. ती बघ कशी.
तुमची झाली का नाही मंडळी भाऊबीज? एवढं अक्की नको, तोडून दे.
चुकीचीच घे मला. कुठे काय?
आयुष्यमान बाबा.
हम्म, देऊ.
एक फोटो काढा. आला फोटो नाही, तुम्ही काढू नका, मी सांगतोय. हे आपल्या पण बहिणीने आणखीन कपड्यांचीच भेट दिलेली आहे, बघू शकतो काय दिलंय, बघूया काय आणलंय.
काढू बाहेर.
बघू शकतो शर्ट पॅन्ट आणलेले आहे मस्त. शर्ट आहे आणि मस्त पॅन्ट आहे फॉर्मल. जवळून दाखवा. बघू शकतो बहिणीसाठी सुद्धा मस्त एक छानपैकी आपण ड्रेस आणलेला आहे ओढणीवाला.
झालं.
बस आणि बघतोय आपण बहिणीला काही करमत नाही, लगेच आपले भाऊबीज झाल्या झाल्या ना ड्रेस अगदी आहे ना खोलून बघायच्या तयारीला लागले.
बघ.
आणि बघतोय खोलून तर छानपैकी
हा बघा माझा ड्रेस.
तुझा आहे तो
हम्म. आताच मला दिला.
ओढणी पण मस्त गुलाबाची फुलं आहेत बघ.
शोनी आपली मस्तपैकी.
कसं आहे
छान आहे. हा पाय.
हे मोती गप पायजमा. तर अशा प्रकारे छानपैकी ड्रेस बघताय. मी सुद्धा दाखवतो शर्ट आणि पॅन्ट एकदम जरा ओपन करून दाखवतो तुम्हाला, तर बघू तुम्हाला सुद्धा पाहायला मिळेल. आवडला की नाही ड्रेस?
हो हो मस्त आहे, छान आहे, खूपच मस्त.
ओढणी एकदम बघ कशी फुलांनी भरले
हम्म, गुलाबाची फुलं. <laughs>
आणि ड्रेस पण शायनीवाला आहे, मस्त चमक आहे. आता नाईट आहे म्हणून एकदम वाटत नाही आपल्याला तेवढा, आणि लाईट पण कमी पडतोय. तर आता आपण पण आहे ना शर्ट आणि पॅन्ट ओपन करून बघूया जरा जवळून. शर्ट आहे आणि ही पॅन्ट आहे, तर बघूया. पप्पे जरा मोबाईल पकड. पकड, फक्त कपडे दिसले तरी चालणार आहेत आपल्याला, मी नाही दिसलो तरी चालेल. तर बघू शकतो फॉर्मल पॅन्ट आणि एक मिनिट मी उलटा ठेवलाय तर तुम्हाला दिसणार नाही. पॅन्ट सुद्धा सरळ करून घेता. तर बघू शकतो आता आपल्याला बघायला भेटतंय छानपैकी मस्त शर्ट आणि पॅन्ट. तर अशा पद्धतीने आपली भाऊबीज झाले आणि बहिणीने पण मस्त आपल्याला युनिफॉर्म घेतला एक फॉर्मलवाला आणि आपण पण एक मस्त छानपैकी ड्रेस घेतला आहे बहिणीला. तर तुम्ही काय दिला बहिणी बहीण भावाला तुमच्या भाऊबीज गिफ्ट, नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर मंडळी बघितली तुम्ही सर्वांनी, अगदी फायनली आपलीसुद्धा आहे ना भाऊबीज झालेली आहे आणि उशिरा का होईना पण अगदी आनंदात आपली भाऊबीज झालेली आहे. आणि तुम्हीसुद्धा कोण उशिरा करत असेल तर पहिल्यांदा बोलल्या सुरुवातीला बोलल्याप्रमाणे नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि बहीण भावाला काय काय गिफ्ट दिलं ते सुद्धा कमेंट करून नक्कीच सांगा. आम्ही बघितलं, मी सुद्धा बहिणीला मस्त छानपैकी एक ड्रेस दिला आणि बहिणीने सुद्धा एक फॉर्मल युनिफॉर्म मस्त सुपर, तर आवडला मला सुद्धा आणि बहिणीला पण मी घेतलेला ड्रेस आवडलेला आहे. तर तुम्हाला सुद्धा कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ तुम्हाला सर्वांना नक्कीच आवडला असेल, व्हिडिओला एक नक्कीच सर्वांनी लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आजचा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असेच एका इंटरेस्टिंग नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय शिवराय.